येवती जलसाठा तर अकरा गावचा पाणीपुरवठा बंद पडण्याची चिन्हे. मोहोळ तालुक्यातील ashti Yevati तलावातील पाणीसाठा येईल त्या काही दिवसात संपण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे या तलावातील पाणीसाठ्यावर अवलंबून असलेल्या अकरा गावचा पाणीपुरवठा योजना बंद पडू शकतील असे चिन्ह आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ujani धरणातून साधारणपणे
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
पन्नास क्युसेक्स पाणीपुरवठा सुरू आहे. मात्र येत असलेले पाणी महामंडळाकडून उचललं जात आहे. शिवाय या सोडण्यात येत असलेल्या पाण्यावरती अनेक शेतकऱ्यांच्या मोटारी आहेत. या मोटारीही पाणी खेचत आहेत. उजनीतून येवती तलावासाठी किमान शंभर क्युसेक्सने पाणी सोडावयास हवे होते. मात्र पन्नास क्युसेक्सने सोडल्याने येवती तलावातील पाणीसाठ्यात दुसरं आवर्तन सुरू असले तरीही वाढ होताना दिसून येत नाही. पाणी येवती तलावात वरील कारणाने अतिशय अल्प प्रमाणात येत आहे. येवती तलावातून माढा, मोडनिंब, ashti, Shetphal, Yevati, Ropade, Mohol यासह अकरा गावांना पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा होत आहे. तो पाणीपुरवठा येईल ते काही दिवसात बंद पडण्याची चिन्ह आहेत. कारण सध्या आजच्या स्थितीला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फक्त सोळा टक्के पाणीसाठा येवती तलावात शिल्लक आहे. या पाणीसाठ्यातूनच सध्या या गावांची तहान भागवली जात आहे. शिवाय शेतीसाठीही पाणी उचलले जात आहे. या दोन तीन दिवसात तापमानात थोडी घट झाली असली तरी बाष्पीभवनाचा देखील परिणाम या जलसाठ्यावर होत आहे. येवती तलावात असलेला जलसाठा पाणीपुरवठा योजना व शेतीसह बाष्पीभवन यामुळे लवकरच संपुष्टात येण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे शेतीच्या पाण्यासह पिण्याच्या पाण्यासाठी सुरू असलेल्या या योजना बंद पडण्याची चिन्ह आहेत. सध्या मे महिना सुरू आहे. आगामी संभाव्य जून जुलै पाणी टंचाई जाणवू नये किंवा पाणी टंचाई परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून किमान शंभर क्युसेक्सने ujani धरणातून पाणी सोडून पाऊण टीएमची क्षमता असलेला येवती तलाव भरून घेण्याची गरज असल्याचं सांगण्यात आलं. या संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता अधिकाऱ्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. तातडीने येवती तलाव भरून घेण्याच्या संदर्भात पावले उचलली गेली नाहीत तर आगामी काही दिवसात येवती तलावातील पाणीसाठा संपुष्टात येऊन पाणी टंचाईच्या समस्येला या पाण्यावरती अवलंबून असणाऱ्या गावांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. याबाबत संबंधित विभागाचे अधिकारी काय निर्णय घेणार याकडे शेतकरी आणि ग्रामस्थ यांचं लक्ष लागून राहिलं आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.